विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण विभागाकडून इयत्ता 11वीची केंद्रीभूत ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया पहिल्या फेरीबद्दलचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती याप्रमाणे आहे. 19 आणि 20 मे रोजी विद्यार्थ्यांना सरावासाठी प्रॅक्टिस सेशन ठेवण्यात आलेलं आहे. हे सत्र केवळ सरावासाठीच आहे, कारण तुम्ही जी काही ऑनलाईन माहिती भरणार आहात तर ती 20 मेच्या मध्यरात्री पोर्टलवरून डिलीट करण्यात येणार आहे. म्हणजे तुमच्या सरावासाठी ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, त्यात एंट्री कशा करायच्या, आवश्यक माहिती काय काय असणार आहे हे दिसावं आणि तुम्हाला त्याचा सराव व्हावा यासाठी हे 2 दिवस तुम्हाला प्रॅक्टिस सेशन शिक्षण विभागाकडून ठेवण्यात आलेलं आहे. त्यानंतर 20 मेच्या नंतर 21 मे रोजी प्रत्यक्ष नोंदणी आणि महाविद्यालयांचा पसंतीक्रम आपल्याला नोंदवता येणार आहे. 1 ते 10पर्यंत आपल्याला कनिष्ठ महाविद्यालयांची पसंती देता येणार आहे आणि ही पसंती 28 मेच्या सायंकाळी 6पर्यंत तुमची प्रत्यक्ष नोंदणी आणि महाविद्यालयाचा पसंतीक्रम तुम्हाला नोंदवता येणार आहे. त्यानंतर 30 मे रोजी सकाळी 11 वाजता तात्पुरती मेरिट लिस्ट डिक्लेअर केली जाईल आणि त्यावर जर तुम्हाला काही हरकती असतील तर त्या 30 मे ते 1 जूनपर्यंत आपल्याला नोंदवायच्या आहेत किंवा आपल्या लॉग इन करून आपल्याला काही दुरुस्त्या करायच्या असतील, नावात बदल असेल किंवा इतर कोणते काही बदल असतील तर ते तुम्ही 30 मे ते 1 जून या दरम्यान करू शकणार आहात सायंकाळी 4 वाजेपर्यंत. त्यानंतर 3 जून 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता अंतिम गुणवत्ता यादी जाहीर केली जाणार आहे आणि नंतर 5 जूनपासून गुणवत्ता यादीवर आधारित प्रवेशाचं वाटप होणार आहे आणि 6 जून 2025 रोजी सकाळी 10 वाजता वाटप केलेल्या महाविद्यालयांची यादी पोर्टलवर डिस्प्ले होणार आहे. म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला कोणतं महाविद्यालय देण्यात आलं याबद्दलची जी यादी आहे तर ती यादी 6 जून रोजी सकाळी 10 वाजता तुम्ही ज्या महाविद्यालयांना पसंतीक्रम दिला होता तर तुमच्या पसंतीक्रमानुसार तुम्हाला वाटप केलेलं महाविद्यालय 6 जून रोजी तुम्हाला सकाळी 10 वाजता पोर्टलवर दिसणार आहे. त्यानंतर 6 ते 12 जून सकाळी 11 ते सायंकाळी 6पर्यंत प्रोसीड फॉर ॲडमिशन, म्हणजे तुम्ही जे महाविद्यालय निवडलं होतं त्याला कन्सेंट देऊन तुम्ही मग प्रवेश प्रक्रिया पूर्ण करायची. म्हणजे तुमचे जे काही आवश्यक कागदपत्र आहेत ते अपलोड करणं आणि त्या कागदपत्रांची प्रत्यक्ष तपासणी होणं आणि पहिली पसंती मिळाल्यास प्रवेश घेणं तुम्हाला अनिवार्य असणार आहे. त्यानंतर 14 जून रात्री 10 वाजता दुसऱ्या फेरीसाठी रिक्त जागांची यादी डिक्लेअर होणार आहे, जाहीर होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याप्रमाणे पहिल्या फेरीचं वेळापत्रक असणार आहे. लवकर तुम्ही सरावासाठी म्हणून उद्या आणि परवाला प्रॅक्टिस सेशन जॉईन करून त्यामध्ये तुम्हाला ज्या काही आवश्यक एंट्रीज आहे तर त्याबद्दलची माहिती तुम्हाला पाहता येईल. यासाठी तुम्ही उद्या आणि परवा हे 2 दिवस प्रॅक्टिस सेशन पाहू शकता, 20 मे आणि 19 मे या 2 दिवशी. आणि ही माहिती 20 मे रोजी मध्यरात्री डिलीट होणार आहे. त्यामुळं भ्रमात राहू नका की मी तर फॉर्म भरला होता. हा फक्त प्रॅक्टिस सेशन आहे. ॲक्च्युअल फॉर्म तुमचा 21 मे रोजी भरायला सुरुवात होणार आहे. ठीक आहे मित्रांनो, पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन अपडेटसह. Thank you.